मी गावात चाललोय.
त्याला पण जा घेऊन, मला काम नाही करून देणार.
गाडीत येऊन बसला का तू? गावात यायचं तुला?
मोटरसायकल जाऊ ना.
मोटरसायकल.
हवा लागेल चांगली मस्त.
चल.
ए, चल मोटरसायकल.
मोटरसायकल जाऊ, मोठ्या गाडीत नको, उतर खाली.
गरम होतं.
ज्यूस आणू बरं का?
ज्यूस.
पार्सल.
बर.
बरं नाही घेऊन या.
बर, चालेल.
मावलाय.
तर मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजत आले. मी, राहुल आणि माऊली गावामध्ये चाललोय. तर मित्रांनो, मळ्याच्या ठिकाणी या हप्त्यात सारखी दिवसभर लाईट जाते, त्याच्यामुळं आज आम्ही बॅटरी आणणार आहे, जेणेकरून इंटरनेट कनेक्शनचं जे राउटर आहे ते चाललं पाहिजे त्याच्यावर. त्याच्यासाठी आता आम्ही जुगाड करतोय. तर चला जाऊया गावामध्ये.
याच्याकडून याच्याकडून भेटेल ना? नाही, नाही.
पुढं गाडी पाय.
आपल्याला इकडं जायचं.
तर मित्रांनो, फायनली ह्या दुकानात आलोय आता.
बॅटरी पाहिजे का? मोठी नव्हती का? कसं करायची? फक्त बॅटरी एक नेली त्या दिवशी.
माओ, तू गाडीवर बसून राहा, मी बॅटरी बघतो. हां.
याच्यापेक्षा मोठी, एवढीच मोठी ना?
हां, याच्यापेक्षा मोठी म्हणली तर ते गाडीच्या बॅटरी येतील त्याच्या.
याच्या येते ते आपल्या. हां,
ही केवढ्याची आहे? किती?
1200.
1150 रुपयांनी नेली त्या दिवशी.
1200 रुपयाला आहे. किती दिवस टिकली?
मला याचं फिमेल पार्ट द्या ना, ते नाही का शिकायचं भेटतं ना? सॉकेट, सॉकेट दोन दे.
3 महिन्याची गॅरंटी, बरोबर ना?
वॉरंटी काही?
गॅरंटी.
गॅरंटी.
वॉरंटी नाही, गॅरंटी.
बदलली काय खराब झाली बदलून तुम्हाला. आजची तारीख किती? आजची तुमची 23 तारीख आहे.
23. हे काय?
हे चार्जिंगसाठी.
आर पोपटलाल अँड सन्स यांच्याकडे खूप सारे प्रॉडक्ट मिळतात बघा. अगदी घराला पेंट करायचा असला तरी अनेक प्रकारचे पेंट मिळतात.
हॅलो, हा
त्याचबरोबर ॲग्रोचे काही बरंच मटेरियल मिळतं. या दुकानामध्ये आलोय आम्ही.
रिचार्जेबल पंप दुरुस्त पण होतात.
चौफुलीवर.
आ?
रिचार्जेबल पंप दुरुस्ती, पिस्टन पंप दुरुस्ती.
बरं बरं, पाहतो लगेच.
अरे वा.
हो का? ते सायकलात उतरले का पण?
तर सायकड्यातील हे फार जुनं दुकान आहे आणि
बरं बरं.
आणि नंतर ते नळ्या वगैरे तयार करून मिळतील स्प्रे पंपाच्या हिशोबाच्या.
याची बी गॅरंटी ना?
हो, 3 महिने गॅरंटी.
ही केवढ्याच?
हे 250 रुपयाला जातात.
नाही लई 250 काय, मी कायम नेत राहतो ना.
लो बजेटचे पण आहे, 150 रुपयेवालं पण आहे, 200 वालं पण आहे.
150 वाला नेले मी पण मग ते ओके, काही नाही, काय अडचण नाही त्याला.
काही नाही. हा, पण त्यांना गॅरंटी नाही, नाही क्वालिटी पण नाही.
बरं द्या गॅरंटीवाला द्या, जाऊन द्या. व्यवस्थित बिल लावा, एवढं द्या.
मित्रांनो, आता आम्ही या ठिकाणी 1500 रुपयाचं मटेरियल घेतलंय. तर आता या दुकानातून चाललोय आता घरी. माऊला घ्यायचा आहे ज्यूस. तर माऊली केव्हाचा बघ सकाळचा मागे लागले होता की ज्यूस घ्यायचा म्हणून.
हे पकडा तुम्ही हातात.
हे बघा, ही बॅटरी खूप जड बॅटरी आहे.
सर ते पुढे सर
आणि हे जे पाठीमागचं जे दुकान आहे पोपटलाल आर पोपटलाल अँड सन्स, या ठिकाणी खूप सारं मटेरियल मिळतं, अगदी पेंटचं.
करा.
तर मित्रांनो, आता मी आलोय राहुलच्या घरी. राहुलच मला आता एक जुगाड बनवून देतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा काय बनवतोय आम्ही. तर हे बघा माऊली इकडे. माऊलीने ही बॅग घेतली होती, याच्यामध्ये काही मटेरियल आहे. त्याचबरोबर ही बॅटरी घेतली. तर आता राहुलने हातामध्ये घेतली गन. बघूया काय करतोय तो.
आता याला आपण आहे ना हे लावून घेऊ.
हां, काय
हे बटन आणले ना,
बटन पॅक करायचंय. तनू बघा, तनू आजारी आहे, झाली बरी आता ती.
बरी झाली आता ती. हे चार्जर
हे चार्जर
चार्जिंग करण्यासाठी.
तापली का गन?
तापू राहिली.
आता हे फिट करायचंय का?
आता ते फिट करायचे याला. नाही तापली अजून. लाईट डिम आहे ना आपल्याकडं. याला हात लावून पाहतो का तापली का? <laughs> नाही तापली. हवा अजून तापलीच नाही.
ते काय
फेविक्विक येते. चार्जिंग सॉकेट आहे,
चार्जिंगसाठी सॉकेट आहे.
त्याच्याने चार्जिंग होईल ही बॅटरी.
ही बॅटरी चार्जिंग होईल. तर मित्रांनो हे बघा, हे जे चार्जर आहे, हे बघा, हे चार्जर घेतलंय आणि याची जी पिन आहे ही, ते बघा ही पिन, तर ती या सॉकेटमध्ये टाकून ही बॅटरी चार्जिंग करण्यात येईल आता.
ही बॅटरी चार्जिंग आहे का नाही आपण बघू, नाही तर मग तिला चार्जिंग लावू. चार्जिंग तर असेल शक्यतो, कारण नवीन आहे.
ओके.
चार्जिंग आहे फुल.
फुल चार्जिंग, काही अडचण नाही आहे. रेडला रेड, याला ही. हे उलटं जर झालं ना, डायरेक्ट तुमचं चार्जर आहे ना, पिन खोसल्या खोसल्या तडक्यात उडून टाकेल, डायरेक्ट स्फोट करेल त्या चार्जर.
हां. हां.
म्हणजे ह्या पिना जरी उलटा झाल्या तरी.
आता हे बॅटरी चार्जिंग करण्यासाठीच आपण हे जुगाड केलंय. हां.
हे फक्त बॅटरी चार्जिंगसाठी झालं. आता अजून त्याचे आउट पॉईंट काढायचे, म्हणजे कन्व्हर्टर जोडायला तुमचं. बॅटरी चार्जिंग होती का नाही ते बघू ना आपण पहिले, मग पुढचं बनवायला. नाही तर मग बॅटरी चार्जिंग नाही झाली तर काय उपयोग आहे? ही पिन आहे ना, हे बुच्चान उघडायचं इकून.
हां.
हे बुच्चान उघडलं का ही पिन उलटी पालटी पाहून घ्यायची, याच्यात घालायची. याच्यात घातलं का बघा चालू आहे, बॅटरी बी चालू आहे, हे बी चालू आहे.
हां.
हे याच्यात घातलं का रेड होईल. हे बघा, आता चार्जिंग चालू, चालू झाली चार्जिंग,
हां, आता हे चार्जिंग चालू झाली. आणि ते ग्रीन सिग्नल दिला तर फुल झाले.
फुल झाली चार्जिंग. आता हे झालं चार्जिंगचं काम ओके झालं बरं का. म्हणजे एवढं चार्जिंग ओके झाली आता तुमची. आता आपल्याला लावायचं आहे कन्व्हर्टर याला, बरोबर.
कन्व्हर्टर कोणतं?
हा बघा, हे कन्व्हर्टर, हे कन्व्हर्टर.
हे
याला आपल्याला आता इथं कट करून हा पॉईंट लावायचा आहे, हे बटन लावायचं आहे.
ते काय तो डबा कोणता आहे दाखव ना.
हा काय कन्व्हर्टर आहे,
हे ऑनलाईन बाबू पडलं तर.
वाचलं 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 वाचलं.
तर हे बघा मित्रांनो.
हे ना, याचा काय विषय माहिती का, ह्या बॅटरी याला करंट दिला का, ही 12 वॅटची बॅटरी इकडून डायरेक्ट 220 वॅट काढतं.
हां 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 हां,
म्हणजे इकडून ही बॅटरीची लाईट हे डायरेक्ट ओरिजिनल लाईट तयार करतं.
असं.
हां,
तर हे ऑनलाईन बोलवलं, केवढ्याला बोलवलं हे?
हे 480 का 500 काहीतरी रुपयाचं आहे.
तर ॲमेझॉनद्वारे हे बोलवलं होतं ॲमेझॉनवरून. हे बघा मायक्रोटेकचं हे. तर आता ते जुगाड काय करतोय राहुल बघूया आपण.
त्याच्यावर डायरेक्ट ह्या बॅटरीवर आपण 220 वॅटचा बल्ब लावू शकतो.
याच्यावर
याच्यावर मोबाईल चार्जिंग, TV चालते याच्यावर, लॅपटॉप तुमचं चार्जिंग होईल.
आणि याच्यावर किती मोबाईल चार्जिंग होतील?
मोबाईल तुम्ही हे जर हे ठेवलं ना, हप्ताभर चार्जिंगच करायचं नाही, नुसते मोबाईल चार्जिंग करायचे आरामशीर सहज, म्हणजे परत विचारायचंच नाही.
15-20 मोबाईल सहज चार्जिंग होतील ना?
तर
बटन मोठं घेतलं का ते? तेवढंच आहे.
हा मोठं घेत नाही, मोठं घेतलं ना मी, हे छोटं लाव. मी चार्ज मोबाईल वापरतो फक्त ना, मोबाईलला एवढं काही लोड नाही राहत.
हां
तुम्हाला हे डायरेक्ट हे वापरायचं आहे, UPS वापरायचं आहे, जळायला नको.
हां,
एकूण एक थेंब टाकायचा,
एकूण एक थेंब
एकूण एक थेंब,
झाला फिट एकदम. हा
वरतून एक थेंब, परत विषयच नाही आता त्या बटनाचा.
हां, एकदम घट्ट चिटकला आता.
हे बघा, याचं बुच्चन आता पॅक लावून घेऊ, म्हणजे सांडणार नाही. ओके, आता तुम्हाला वायर द्यायची ना मला, तर रेडला आपण बटन टाकू, हे ब्लॅक इथं टाकू बरोबर.
हो.
आता हे इथं झालं आहे बा, हे चार्जिंगसाठी. हां, हा आपला मोबाईल. या बॅटरीतून आपण डायरेक्ट 220 बाहेर काढणार. ह्या बा, हे चार्जर लावलं, बरोबर?
मोबाईलचं.
मोबाईलचं. हे मोबाईलची पिन याला लावली. ओके. हां, ह्या बा, इकडं बा.
हे चालू केलं आणि इकडं झालं. हे बघा, मोबाईल झाला चार्जिंग.
220 चालू आहे बघा, इथे चार्जिंग चालू आहे बघा.
हां.
दुसरं कुठलं कनेक्शन नाही याला.
बरोबर.
बॅटरीवर तुमचं डायरेक्ट मोबाईल चालू झाला.
हा, तेच ना.
आला का?
मस्त.
चार्जर हे इथून बंद केलं.
हां.
ओके, तुमचं चार्जर काढून घ्यायचं.
झालं बंद मोबाईल.
हां सर.
तर मित्रांनो, आता हे जे झालं हे मोबाईल चार्जिंग करण्यासाठी पण झालं आहे. त्याचबरोबर घरामध्ये एक युनिट आहे, ते मी चालू करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
तुम्हाला काय ते बी चालू होईल, ते बी चालू होईल, तुमचं राउटर बी चालू होईल. तर याला आपण शोल्डर लावून देऊ ना.
तर मित्रांनो, आता राहुल आणि मी चाललोय माझ्या घरी.
चल,
तर राहुलच्या हातामध्ये बॅटरी आहे आणि DC converter आहे आणि माझ्या हातामध्ये हे चार्जर आहे, हे बघा.
चार्जर आहे
तर आता घरी चाललोय माझ्या,
त्याच्यावर होणारच चालू 100%. पहा म्हणता मग चालू होणार, एवढी मेहनत घेतली चालूच होईल ना ते.
आहे का नाही?
त्याला हात लावला ना फुल करंट बसवतो एकदम खतरनाक.
हा मग
220 वॅटचा करंट आहे त्याला.
एक बल्ब लागेल ना मोठा.
2 बल्ब लागतील CFL.
तर मित्रांनो, आता आलोय माझ्या घरी. तर हे बघा, आता या ठिकाणी इंटरनेट कनेक्शनसाठी मी जे राउटर घेतलं हे, तर दिवसभर लाईट नसली का हे राउटर पण बंद होतं. हे बघा, आता राउटर चालू आहे लाईटवर. हे बघा, हे राउटरची पिन इथे लावलेली आहे.
आता आपण याच्यावर लांब चालू होतं का नाही बरं का.
हा तेच ना.
हे बंद केलं बरं, ही पिन घेतली याची, इसमें खोच दिया. ओके, इसमें खोचने के बाद याच्या लाईटी चालू होत्या का बरं? याच्या लाईट झालं का चालू?
तर हे बघा मित्रांनो, ह्या राउटरची पिन ही बघा, ही जी पिन आहे ही या ठिकाणी याला लावली बघा, या DC कन्व्हर्टरला.
हे बघा, आणि याच्या बॅटरीतून लाईट
ह्या बॅटरीतून, या बॅटरीचं हे बटन चालू केलं आणि इथून हा आता DC converter चालू झालं.
म्हणजे हे चालू झालं.
त्याचबरोबर इकडे आता हे बघा, हे आपलं हे राउटर पण आता चालू झालं. तर बाकीच्या पण लाईटी अगदी थोड्या वेळात चालू होतील.
वेळ घेता का ते लाईट लागायला?
हा वेळ घेतं,
लाईटला घेता का यालाच घेता?
याला वेळ घेते. बघा आता रेड लागली, नंतर ग्रीन लाईट लागतील सर्व. आजही ग्रीन लाईट लागलेले आहे आता. तर मित्रांनो हे बघा, आता हे जे आपलं राउटर आहे हे चालू केलं आपण. या बॅटरी घेतली, बॅटरीवर हे DC converter लावले, आता चालू केलं, त्याच्यात या राउटरची पिन टाकली. त्या राउटरवर आता हे राउटर जे चालू झालंय हे बॅटरीवर चालू झालं. आणि त्याचबरोबर मी इथं वायफाय चालू केलेलं आहे. हे बघा, हे वायफाय, तर हे बघा कनेक्ट झालेलं आहे, बरोबर. तर माझं आता हे यूट्यूब वगैरे सगळं सोशल मीडिया आता घरातलं सगळं म्हणजे अँड्रॉइड TV पण चालतो, मोबाईल पण चालतात त्यावर, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन राहिलं नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आता हे जे 1500 1600 रुपये, 1600 रुपये लागले.
लॅपटॉपचं चार्जर बी लावा याला, लॅपटॉप बी चालू होईल, पाहिजे का तुम्हाला?
हा, तर या ठिकाणी हे बघा आपला
हे बघा, हे बंद केलं, हे काढा पिन.
थांब ना, थांब ना. आता या ठिकाणी लॅपटॉप पण आहे, तर या लॅपटॉपची ही पिन पण आहे बरं का. हे बघा, ही सुद्धा आता लॅपटॉप पण याच्यावर चालेल. आता हे जे घेतलंय 1600 रुपयाचं घेतलंय हे, आणि हे साधारण 400 रुपयाचं DC converter मागवलं मी ऑनलाईन. म्हणजे जवळपास 2000 रुपयामध्ये ही गंमत झाली का 2000 रुपयामध्ये माझं आता हे राउटर पण चालणार आहे. दिवसभर लाईट नसते मळ्याच्या ठिकाणी, तर आता हे राउटरमुळं माझं कुठलंही माझं काम अडणार नाही. जे सोशल मीडियावर जास्तीत जास्त काम असतं माझं, व्हिडिओ अपलोडिंग करणं असतं फेसबुकला, यूट्यूबला, तर त्याच्यासाठी मी हे राउटर कंटिन्यू चालू राहावं म्हणून हे घेतलं 2000 रुपयाचं. 2000 रुपये म्हणजे खर्च आला साधारण. त्याचबरोबर मी मागच्या वेळेस हे बघा, आता ही फ्रंटेकची ही पॉवर बँक घेतली बघा ही, आणि अजून एक सिस्काची आहे, ती मला काही सापडाना, कुठे ठेवली, कुठे ठेवली काय माहिती. तर मित्रांनो, ही जी पॉवर बँक आहे ही 2500 रुपयाची घेतली आणि दुसरी पण आहे ती पण 2500 रुपयाची घेतलेली आहे. हे बघा, आता ही 74% चार्जिंग आहे आता. तर अशा ह्या दोन पॉवर बँक ज्या घेतल्या त्या 5000 रुपयाच्या घेतल्या, आणि एका पॉवर बँकवर आहे ना तीनच मोबाईल चार्जिंग होतात, आणि हे काही जास्त काळ टिकत पण नाही. त्याच्यामुळे काय केलं आता हे घेतलं. तर हा म्हणजे विचार करा किती मोठा बेनिफिट झाला नाही का. तर याच्यावर खूप सारे मोबाईल चार्जिंग होतील या बॅटरीवर, त्याचबरोबर राउटरही चालेल आणि त्याचबरोबर लॅपटॉप सुद्धा चार्जिंग होईल. पण आता ते फुल चार्जिंग नसल्यामुळं लॅपटॉप म्हणजे चालू नाही होऊ राहिला आता. तर हा इतका सारा फायदा झालाय. तर मित्रांनो, आता या ठिकाणी पिन लावलेली आहे, तर ही बॅटरी चार्ज करण्यासाठी. तर हे बघा, हे चार्जर आहे त्या बॅटरीचं. तर हे आता रेड कलरचा हा लाईट लागलेला आहे आणि ही बॅटरी जेव्हा फुल होईल, फुल चार्जिंग, त्यावेळेस हा लाईट ग्रीन होईल. त्यावेळेस मग ही वायर इथून काढून ठेवायची. तर असा होता हा जुगाड. का या जुगाडावर आपला लॅपटॉप पण चालणार आहे, मोबाईल पण चार्जिंग होणार आहे, आपल्या पॉवर बँक पण चार्जिंग होणार आहे, त्याचबरोबर आपलं राउटर पण चालणार आहे, त्याचबरोबर आपले CF bulb पण चालणार आहे. दोन दोन चालतील ना?
दोन सेकंद चालते.
अजून काय चालेल?
बल्ब पाहिजे होता, लगेच लावला असता आपण.
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये.